नमस्कार मित्र हो, आज आपण एका तरुण होतकरू धडपडणाऱ्या इंजिनियर असणारे भाजपचे निष्ठावान, निर्भीड, स्पष्ट वक्ते आणि कर्मधर्म संयोगानं ज्यांचे मामा आंबा साखर कारखान्याचे चेअरमन DN Patil, ज्यांचे वडील अंबाजोगाई कारखान्यावर MD होते BR Jadhav, आमचे चांगले मित्र आणि कर्मधर्म संयोगानं माझ्या मुलाचे क्लासमेट असलेले आणि सातत्यानं दोन जाधव फेसबुकवर फार आक्रमक असतात, एक विशाल जाधव आणि दुसरे हेमंत जाधव. आणि सत्यजितचा सातत्यानं आग्रह होता की पप्पा अडचणीचं न होता तुम्ही ह्यांची हेमंत जाधवांची मुलाखत घेतली पाहिजे. कधी कधी तर घायाळ करणाऱ्या, कधी कधी गुदगुल्या करणाऱ्या, कधी कधी बोचणाऱ्या स्पष्ट वक्तेपणा परिणामाची पर्वा न करता करणारे हेमंत जाधव हे आपल्या मुलाखतीला येत आहेत. नमस्कार हेमंतरावजी, आपण आपला परिचय श्रोत्यांना द्यावा अशी मी विनंती करतो.
नमस्कार. नमस्कार, मी हेमंत जाधव, भारतीय जनता पार्टीचा सक्रिय सदस्य आहे, बूथ प्रमुख आहे. हे माझं पहिलं पद. त्यानंतर मग वेळोवेळी वेगवेगळ्या जबाबदाऱ्या मिळाल्या. एकदा उपाध्यक्ष, एकदा मंडळाध्यक्ष आणि मागच्या देवीदास भाऊंच्या काळामध्ये चिटणीस या पदावरती मी काम केलेलं आहे.
अच्छा, आपलं शैक्षणिक पात्रता आणि आपण मेकॅनिकल इंजिनियर असताना आपण काय म्हणजे काय काय त्या क्षेत्रात कशी कशी वाटचाल केली?
मी इंजिनिअरिंग झाल्यानंतर साखर कारखान्यामध्ये काम पाहिलेलं आहे. त्यानंतर मग घरचेच व्यवसाय असल्यामुळं साखर कारखाना सोडून परत स्वतःचे व्यवसाय चालू केलेले आहे.
अच्छा, एका बाजूला मेकॅनिकल इंजिनियर ज्याला राजकीय सामाजिक वारसा, आई मुख्याध्यापिका, वडील साखर कारखाना, मग अंबाजोगाईचा असेल, डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकरांचा असेल, एक हरफन मौला व्यक्तिमत्व आणि त्यांच्या संस्कारात वाढलेले हेमंतराव आता राजकारणामध्ये फारच स्पष्ट बोलतात. पद असताना एवढं स्पष्ट बोलणं हे तुम्हाला घातक, चुकीचं किंवा नेत्याची अडचण करणारं आहे असं वाटत नाही का?
नाही, राजकारणमध्ये काम करत असताना जनतेच्या प्रश्नाबद्दल आपण सर्वप्रथम जागरूक राहिलं पाहिजे. बाकी त्याच्यानंतर मला वाटत नाही की राजकारण हे दुसऱ्या काही कामासाठी आपण करतोय हे असं अजिबात नसावं. प्रमुख विषय आपला असा आहे की जनतेचे सर्वसामान्यांचे प्रश्न हे सोडवण्यात मी प्राधान्यता मानतो.
मध्यंतरी पाण्याच्या प्रश्नावर जेव्हा अवकाळी पाऊस झाला त्यावर फार आक्रमक पद्धतीनं तुम्ही बोललात, तर नेमकं ह्याला जिम्मेदार कोण आहे? आपली नगरसेवक, सरकार आपलं केंद्रात राज्यात, मग जबाबदार कोण?
परवा जो अवकाळी पाऊस झाला त्याच्यानंतर जो सखल भाग आहे, गावभाग, यामध्ये कसं आहे, गटारी ओपन आहेत आणि प्रत्येकाचं राजकीय लोकांशी इतकं जवळीक आहे. महापालिकेचे कर्मचारी जर काही नियमाच्या आत करायला गेले तर त्यांना आडकाट्या तिथले स्थानिकच आणतात, हा माझा मतदार आहे. पण ती लोक ह्या गोष्टीचा विचार करत नाहीत की बाबा ह्या एका व्यक्तीसाठी पूर्ण गल्लीला किंवा इतर सोसायटीला त्रास होणार आहे, ह्याला दुर्लक्ष केलं जातं. आणि ह्या प्रश्नाचा गाभा जर करायचं म्हणलं तर मुळात कसं झालंय latur शहराचं भाऊ, असं होत नसतं की आता समजा एखादे डॉक्टर आहेत, त्यांच्या मुलाला तुम्ही डायरेक्ट MBBS ला ऍडमिशन देणार का?
नाही.
नाही. मग काय होतं की असं होऊ शकत नाही ना, डॉक्टरचा मुलगा थेट MBBS ला कसा काय, त्याला पहिली दुसरी तिसरी असंच जावं लागतं. आणि laturच्या नेतृत्वाबाबत तेच झालं. आपण साहेबांकडे बघून ह्यांना डायरेक्ट आमदारकी देऊन दिली, त्यांना मूळ प्रश्नांची जाणच नाही. आणि ही जाण त्यांना कधी आली तर ह्या आत्ताच्या निवडणुकीमध्ये ज्या वेळेला ते अक्षरशः म्हणजे ढकलपास आपण हा शब्द वापरला तरी काही होणार नाही, हे त्यांच्या लक्षात आल्यावर ते आज फिरतायत. परवा जी त्यांनी कलेक्टर ऑफिसमध्ये जी बैठक लावली हे त्याचंच उदाहरण आहे की त्यांना आता बेसिक अभ्यास करायचा आहे, आपला पराभव का होतोय. मग त्याच्यामध्ये त्यांना ते मुद्दे लक्षात आले की बाबा लातूरकरांचे हे हे प्रॉब्लेम्स आहेत. मला असं वाटतं की प्रत्येक ठिकाणी जी काही यंत्रणा आहे, नगरसेवक असतील, कर्मचारी असतील किंवा त्यांना गाईड करणारे हे प्रशासन आणि शासन करते असतील, ह्या सर्वांनी लोकांचा विचार करून केलं पाहिजे. उदाहरणार्थ आता जुना औसा रोडला टाउन प्लॅनिंग नावाचा प्रकार नाहीये, तिथं महापालिकेने एखादं जुनं घर आहे, समजा 4000 स्क्वेअर फीट असेल, 3000 असेल, त्याला टॉवर बांधायची परमिशनच देऊ नये, कारण की त्या 20 फुटाच्या रोडवरती तुम्ही फार फार तरी 1000 लोक राहू शकत असेल तर तिथं आज 5-5 हजार लोक आहेत. मग त्यासोबत त्यांचे वाहनं, गाड्या, त्यांचा कचरा ही समस्या आहे. त्याच्यामुळं latur शहराला जर डेव्हलप करायचं असेल किंवा ह्या गोष्टी कंट्रोल करायच्या असतील तर एक सर्वप्रथम बेसिकपासनं प्रत्येकाने त्याचा विचार केला पाहिजे. उगं माझ्या जवळचा आहे, माझा सांगकाम आहे म्हणून त्याला नगरसेवक देणं किंवा अधिकारी कुठला मनमानी करत असेल तर त्याला वा हा ह्याच्या शिफारसीनं आलाय, ह्याला न करता लोकांच्या हिताचं जे काही आहे ते करावं लागेल.
तुम्हाला गेल्या टर्मला तुमचं नाव उमेदवारी यादीमध्ये फायनल होतं, तुमचं तुमच्या मिसेसचं दोघापैकी एक तुम्ही जे म्हणाल, मग तुम्ही एवढे अभ्यासू एवढं सगळं असताना तुम्ही माघार का घेतली किंवा का लढलं नाही?
हो, दोघापैकी.
त्यावेळेसचं मी एक घटना सांगतो काय झाली. मुळात प्रभाग 10चं आरक्षण असं होतं की ओपन पुरुष, ओपन महिला, OBC पुरुष आणि SC महिला. आणि त्यावेळेला जस्ट भारतीय जनता पार्टी सत्ता दिल्ली ते गल्लीपर्यंत झाली असल्यामुळं बऱ्याच जणांनी आमच्याकडे प्रवेश केला. मग हे प्रवेश देत असताना काही काँग्रेसच्या लोकांनी आमच्याकडे प्रवेश केला, त्यांना कंपन्सेट करण्याच्या नादामध्ये सगळे गणित बिघडले. आणि कसे काँग्रेसचे काही लोक असे आहेत काम करणारी, ते लोक मिसगाईड करतात समोरच्या पक्षाला. त्यांनी सांगितलं की आम्ही असं असं ह्या ह्या प्रकारचं गणित देणार आहोत. मग त्यावेळेस भगत मराठा समाजामध्ये म्हणजे ओपन महिला म्हणून काँग्रेसनी भगतचं नाव पुढे केलं आणि कुणीतरी आमच्या लोकांना असं इक्वेशन सांगितलं की तुम्हाला ही मराठा महिला द्यावी लागेल. मग त्या केसमध्ये मी तयार नव्हतो, कारण की मी असं मान्य करतो की मला जे काही आहे, जे मला कळतं ते माझ्याजवळ कुणी कितीही असलं तरी सभागृहामध्ये मला अधिकार नव्हता मिळाला, त्यामुळे मी ते सीट मी फॉर्म भरला नाही. त्यामुळे ते नंतर माझ्या मिसेसचं नावाने तिकीट आलं होतं, ते प्रेरणाला गेलं.
प्रेरणा हा. आता तुम्ही भाजपचे आहात आणि सातत्यानं संधी मिळाली की अमित देशमुखवर टोकाची टीका करता. एका बाजूला तुमचा राग काँग्रेसवर, अमित देशमुखवर, प्रेम भाजप ध्येय धोरणावर, भूमिकेवर हे दिसतंय. मग आता हे शहराचा अध्यक्ष आणि ग्रामीणचा अध्यक्ष झाला, त्यांच्यात क्षमता किंवा काय वाटतं की एक ठेवू शकतील का सगळ्यांना?
सर्व बघा, केपेबिलिटी प्रत्येकात असते, त्यांना हे टीम वर्क आहे, ही काही काँग्रेस नाही. म्हणजे मी तुम्हाला भाऊ पहिल्यांदाही म्हणले की मुक्त संचार गोठा आणि बंदिस्त शेळी पालन ह्या दोन गोष्टी जर ह्या समजावून सांगायचं म्हणलं तर काँग्रेस हा बंदिस्त शेळी पालन आहे, भाजप हा मुक्त संचार गोठा. आम्ही टीम वर्कमध्ये काम करतो. जर नेतृत्व पक्षाचं कसं आहे की पक्ष सर्वांना समान ताकद देतो, त्याच्या सोबतच्या टीमनी जर त्याला साथ दिली तर नक्कीच ते दोघंही छान काम करतील.
अच्छा, महानगरपालिका आपल्या ताब्यात आलती, तुम्ही प्रचार यंत्रणेत होतात काय, आणि एवढं असताना या ठिकाणी आपला रेल्वे कोच फॅक्टरी असेल, आज स्टेडियमचा विषय amit deshmukh तिकडं न्यायचं म्हणतात, कव्हेकर त्यांच्या गावाला न्यायचं म्हणतात, पाण्याचा प्रश्न असेल की गेल्या 5 वर्षात पुन्हा भाजपला मत द्यावं असं भाजपनं काय केलं असं तुम्हाला वाटतंय?
हा जो मुद्दा आहे स्टेडियमचा, हा मला जसं आठवतो तसं कवेकर साहेब 10 वर्षापेक्षा जास्त अधिक काळापासून त्याच्या पर्सुएशनमध्ये आहे. आज कसं आहे की इथले जे काही आमदार आहेत त्यांना आता दोघा तिघांची फार भीती वाटायला लागली. त्यांचं जेव्हा मताधिक्य 5-6 हजारवर आलेलं आहे, मग ते होईल येन केन प्रकारे विरोध करायचा म्हणून त्यांनी ते स्टेडियमचा विषय लावून धरलाय असं मला वाटतं. आणि बोगी प्रकल्प ते काय असं छोटा कारखाना नाही, त्याची खूप मोठी प्रक्रिया आहे.
बोगी प्रकल्प,
ते तेवढा मोठा कारखाना चालवणं ह्याच्यासाठी सरकारनी मागं एक वाचलं होतं, मला तेवढा जास्त अभ्यास नाहीये, पण तो नक्कीच चालू होणार, कारण 100% होणार. खूप मोठा प्लांट आहे. फक्त ते काही आंतरराष्ट्रीय गोष्टींसोबत ते करार आहेत. ते काही आपलं असं साखर कारखानदारी लावला ऊस की लावल्या टोळ्या की निघून गेलं असं नाहीये, तो मोठा विषय.
आता येणाऱ्या परिस्थितीमध्ये तुम्ही महानगरपालिकेला इच्छुक आहात का?
हो, 100% 100% इच्छुक.
हा, अच्छा. मग तुम्ही जे आक्रमकतेनं वागता काय की अमित देशमुखावर असेल, कारण बोलणारे हे उघडे पडतात आणि नेते मात्र चुम्मा दे दे चुम्मा करतात, तू माझ्याकडे ट्युशन लाव, मी तुझ्याकडे लावतो, हे जे क्रीडाईच्या माध्यमातून जे झाले 2-3 वेळा, मग ह्याच्यामुळं नेते आपल्याला बऱ्याच वेळा कार्यकर्त्याला एन्काउंटर, आपलाच माणूस आपला बळी द्यायचं पाप, की बाबा आपल्याला हेमंत वैद्य नको, हे सभागृहात राहता कामा नये, कारण हेमंत वैद्य फार मोठी, हेमंत जाधव हा फार मोठी डोकंदुखी ठरू शकतोय. स्टडीड माणसं आहेत, कोणत्या पक्षाला स्टडीड माणसं चालतात हो?
नाही, मी त्यांना चालू न चालू ह्यांच्यासाठी मी नाही जाते.
हा.
मला जे लातूरसाठी जे वाटतं की आज जर तुम्ही महापालिकेची परिस्थिती पाहिली भाऊ, तर म्हणजे निव्वळ भोंगळ कारभार आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे ज्या पदाला जो व्यक्ती पाहिजे तो तिथं नाहीच आहे.
हम्म.
म्हणजे जिथं आता तुम्ही अशात लेटेस्टमध्ये हरिभाऊ जे आहेत सकाळचे, त्यांनी जे पाण्यावरचं जे काही रिपोर्टिंग केलेलं आहे ह्याचा अभ्यास केल्यावर असं लक्षात येतं की कुठलाही अधिकारी जर त्याला विचारलं तुला बदली कुठं पाहिजे तर तो लातूरचं नाव घेईल का, इथं कुणाचंही कंट्रोल नाही.
हम्म. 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 हम्म.
त्याला मस्त कुरण आहे खायला, ज्याला वाटेल तसं अडप झडप खात राहतं.
हम्म. हम्म.
केवळ आता प्रशासकाच्या हातात कारभार आहे म्हणून आपण मागच्या 3 वर्षापासून फडफजिती पाहतोय.
हम्म.
मध्यंतरी बरेच जण म्हणले होते की आता प्रशासकाच्या हातात गेले कारभार खूप छान होईल.
हम्म.
म्हणजे ज्या वेळेला प्रशासकडून कारभार होत असताना जनतेला जे चटके बसले त्यावर आता सर्वच लोक ह्याच्यावर आलेत की आता आपल्याला नगरसेवक लागतोच.
हम्म. हम्म.
मग नगरसेवक व्हायसाठी आपण प्रयत्न करायचा आहे.
हम्म.
आणि मला वाटत नाही की आपण जसं म्हणलं तसं हुशार व्यक्ती सगळ्यांनाच पाहिजे असतात.
हम्म.
मी नगरपालिकेचं म्हणतोय, मी थोडीच आमदारकीला उभा राहून त्यांच्या कोणाला काय दावेदारीवर होत नाही, त्यामुळे तो विषय आमच्याकडे येऊ शकत नाही.
हम्म. हम्म. बरं, भाजप शिंदे सेना आणि मला वाटते अजित पवार यांची युती विरुद्ध काँग्रेसची, तुम्हाला मुस्लिम दलित मतापासून दूर राहावं लागतं किंवा मिळत नाही. मग महानगरपालिकेला कसं राहील असं वाटतंय तुम्हाला?
नाही, हे मतांचं राजकारण जे काही असतं कास्ट बेस, ह्यावरती मी कधी जास्त डोकं नाही लावलं. पण मला एवढं कळतं की हे जे छोटे इलेक्शन्स असतात यामध्ये 100% काम करणाऱ्या व्यक्तीला समाज पाठीशी राहतो, कोणताही असणार.
एकंदरीत तुम्ही म्हणाल मी देश पातळीवरचा नाही, देश पातळीवर, राज्य पातळीवर, गाव पातळीवर चा विचार करत असताना तुम्हाला लातूरला काय काय प्रॉब्लेम आहेत असं वाटतं? फॉर एक्झाम्पल, नाट्यगृह गेली 30-40 वर्षापासनं होत नाही, स्टेडियम होत नाही, नंतर ज्या वेगवेगळ्या गोष्टी घडत आहेत यावर तुम्हाला काय सांगावं असं वाटतंय?
<coughs> आता कसं आहे भाऊ, महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रात विभाग आहेत, पश्चिम, विदर्भ, कोकण, उत्तर महाराष्ट्र. माझा असा खूप, मी 2009 साली latur प्रतिष्ठान नावाची एक संस्था सुरू केली होती, लातूरच्या लोकांना एकत्र करायचं, कारण की आपल्याकडे latur पॅटर्न फार फेमस आहे.
हां.
मग आम्ही त्यावेळेस अभ्यास केला होता तर असं लक्षात आलं होतं की पुणे, मुंबई, परदेशात खूप लोक आहेत आपली. मग त्यांचा एक मेळावा आम्ही पुण्यामध्ये घेतला होता. मग त्यावेळेस असं लक्षात म्हणजे त्यांच्या बोलण्यातनं, त्यांच्याकडनं माहिती घेतल्यावर असं लक्षात आलं की आपल्याच इथं जे मोठे नेते होऊन गेले त्यांनाच हा विकास तेवढा मोठा करायचा नाहीये. कारण की पश्चिम महाराष्ट्रात जर बघितलं ना, त्यांच्याकडे आर्थिक सुबत्ता आहे, त्याच्यामुळे तिथं नेतृत्व सतत बदलत असतात. आपल्या लोकांची कदाचित जुन्या नेत्यांची अशी धारणा आहे की ह्यांना जर आपण जास्त सुविधा देऊन मोठं केलं तर हे शाणे होतील, मग आपण ह्यांना काय द्यायचं, हे मागतील. म्हणून हे नाट्यगृह असेल, कारण की नाट्यगृह तयार झाला ना, एक नाटक हा असा प्रकार आहे ना, तो समजायला सुद्धा एक बौद्धिक पातळी लागते. मग असे कलावंत सुद्धा डेव्हलप होऊ नये तिथं, इथपासनं ग्रास रूट लेवलचा विचार झालेला आहे. आता मी फार नाही, आता तुम्ही आंबासाखरचा विषयच काढलाय आमचा, तर आंबासाखरचा इतिहास पहा भाऊ तुम्ही. आंबासाखर आणि ढोकीचा कारखाना हे सगळ्यात जुने, ह्यानंतर किल्लारी, ह्याच्यानंतर मांजरा आला.
हा, जुने किल्लारी.
मग ह्यांच्यापैकी आज मांजराच चालतो, ह्यांच्या नेतृत्वामुळे चालतो का? 100% चालतो. पण भोवतालचे कसे बंद पाडायचे ह्याची खबरदारी त्या त्या वेळेला घेण्यात आलेली.
हा हा.
पॅनल उभा करणं म्हणा किंवा चांगल्या गाडीला, हे जे म्हणतात ना हमेशा मला ह्या मांजरा चालवणारे बरेच वेळेला भाषणामध्ये म्हणतात कारखान्याच्या निवडणुकीत, चालत्या गाडीला खीळ घालणार आहात का, असं सभासदांना सांगते. पण तुम्ही किती दुसऱ्या कारखान्यांच्या ह्याच्यामध्ये खीळ घातलाय, पार दरोडे टाकले, म्हणजे त्याच्यावरती बॉम्ब हल्ले केलेले, हे सगळ्या जनतेला माहिती.
तात्पर्य देशमुखाच्या गनिमी काव्या आणि बॉम्ब हल्ल्यापासून laturला वाचवायसाठी काय काय करावं लागलं असं तुम्हाला वाटतंय?
सर्वप्रथम laturला जर हे करायचं असेल तर एक चांगल्या विविध क्षेत्रातले जे सक्षम लोक आहेत आणि जे थोडासा latur शहराला वेळ देऊ शकतील अशा लोकांना तिकीट दिले पाहिजे. म्हणजे त्यांनी उभं राहावं. तिकीट म्हणजे पक्षाचंच नाही, कारण की आज मला वाटत नाही भाऊ की म्हणजे जे प्रॉब्लेम आम्हाला येतं आता उद्या परवा निवडणुकीला समोरे जाऊ, जो सगळ्यात मोठा विषय येणार आहे तो जनतेला कुठल्याही राजकीय पक्षावरती विश्वास नाही, अजिबात नाही. आता हे मी एका पक्षाचा पदाधिकारी सांगतो, कारण की फेस करतो रोज बोलत असताना ह्या गोष्टी जनता सर्वसामान्य लोक बोलत असतात. मग laturला अशा लोकांना दिलं पाहिजे की ज्यांना आर्थिक स्टेबिलिटी आहे, म्हणजे महापालिकेत जाऊन निव्वळच गुत्तेदाऱ्या करायचं ज्याचं इच्छा नाही अशा लोकांना द्यावं, जेणेकरून ते थोडासा निर्णय प्रक्रियेमध्ये काय म्हणतात त्याला स्ट्रिक्टनेस आणतील, त्याच्यामुळे latur शहराचं होऊ शकतं.
हा, अच्छा. latur शहराच्या मूलभूत तुम्ही नगरसेवक झालात, एखादे नपचे पदाधिकारी झालात, तर तुम्हाला laturला काय काय व्हावं असं वाटतंय?
सर्वप्रथम सर महत्वाचा प्रश्न आहे कचरा प्रश्न. त्या गुत्तेदाराला जर छळणं बंद केलं लोकांनी तर तो 200% चांगलं काम करू शकतो. त्याला प्रत्येक जण उठून येऊन कुणी काही मागत असते, करत असते, त्याचे फोटो काढून टाक, त्याला नको त्या कामाला लाव, मग तुझे काय, म्हणजे हे जी काही RTI सारखा जो प्रकार असतो ना वसुल्या, त्या बंद केल्यानं तो व्यक्ती क्लिअर काम करू. कचरा प्रश्न पहिले आहे आणि नंतर रेन वॉटर हार्वेस्टिंग हा जो प्रकार आपण मागं केला होता संभाजी भैयांनी ते जलयुक्त शिवार जे राबवलं होतं, त्यामध्ये आज जेव्हा लोकांनी जेन्युइनली भाग घेतला त्या लोकांना आज पाण्याची प्रश्न जाणवत नाही. आपल्याकडं आता नगरसेवक नगरपालिकेचा विषय आपण उजनीचं पाणी तर काय मला कुठल्याही टेक्निकल लोकांना विचारा तुम्ही, ते कधीच शक्य होणार नाही. हे फक्त काय ते ह्यानं बोललं म्हणून त्यानं बोलणार, त्यानं बोललं म्हणून त्यानं बोलणार, एवढंच ते राजकारण आहे. उजनीचं पाण्याचा आपला काही संबंध होऊ शकत नाही, येऊ शकत नाही. हा, वॉटर ग्रीडच्या माध्यमातून काहीतरी होऊ शकतं, कारण की ह्याचं एक फिजिबिलिटी आहे त्याची, आणि ते होईपर्यंत आपल्याला laturला उभं वाढवण्यापेक्षा आडवं वाढवावे लागेल. नवीन टाउन प्लॅनिंगनुसार जी काही तरतुदी शासनाने केल्या त्याचं तंतोतंत जर पालन करून घेतलं अधिकाऱ्यांनी तर laturला आपण हे करू शकू. पाण्या प्रश्न, हे दोन प्रश्न. बाकी laturचे लोक प्रचंड हुशार आहेत, प्रचंड पैसा आहे त्यांच्याकडं. तुम्ही म्हणजे आपण जे म्हणतो ना ट्युशन एरियामुळं हे चालू आहे, तसं नाहीये. laturला प्रत्येक गोष्टीचं कॉन्ट्रीब्युशन सेम आहे. ट्युशन एरिया आहे, आपली MIDC आहे, इथं काम करणारे वेगवेगळे उद्योगपती असतील, हे लोक सर्वांगीण विकास करतात. आम्हा पॉलिटिकल पक्ष किंवा लोकांचं एवढंच आहे की त्यांना ते काम करताना अडचणी येऊ नये एवढंच आम्ही जरी केलं तरी latur ऑटोमॅटिक डेव्हलप होणार आहे.
ड्रग्ज, गुन्हेगारी आणि बेरोजगारी, सट्टा, मटका हा लातूरात वाढतोय. किंबहुना लातूरला ड्रगमुळं बदनामीचा कलंक म्हणजे लावला जात आहे आणि याबद्दल इथले आमदारही परवा बोलले. तर तुम्हाला यावर काय मार्ग काय वाटतोय का, काय करावं लागेल?
नाही, कसं आहे, आपलं जे latur शहर आहे ना सर, हे पुण्याला फॉलो करतं मोस्टली. आणि हे जे काही ड्रग्सचे प्रकरण आहेत हे आधी पुण्यात सुरू झाले आणि हे पुण्याला जी आपल्या इथनं मुलं जातात तिथलं काहीतरी बघून इकडं ते असं लोंढ आलेलं आहे, ते इथं तयार झालेलं नाही.
हा.
इथं असू द्या किंवा उस्मानाबादला असू द्या, आपली जी काही यंग पिढी आहे ती पुण्याला फॉलो करते मोस्टली, मुंबईला नाही. ते पुण्यावरनं आलेलं लोंढ आहे हे. आणि ह्याला मूळ कारण काय आहे की आजचे जे पिक्चर्स आहेत ह्यामध्ये सर्वात जास्त ह्या अशाच गोष्टी दाखवल्या आलेल्या आहेत आणि ते बघून अनुकरण केलेले, कुणी काय असं सेल्फोन म्हणजे हे नाही केलेलं आहे ते. त्याला जर आळा बसवायचा असेल तर तो काही आता तो सामाजिक प्रश्न झालाय, पण त्याला उत्तर सुद्धा घरगुती आहे. पालकांनी घरात लक्ष दिलं पाहिजे, लेकरांचे मोबाईल्स काय चाललेत काय नाही त्यावरती थोडंसं फोकस ठेवलं तर त्याला आपण आळा आणू शकतो. त्याला प्रशासन, शासन हे एका लिमिटपर्यंतच मदत करू शकेल किंवा त्याच्यावर आळा बसवायचं काम करू शकेल. ते सर्वस्वी जबाबदारी ही शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधीवरती येऊ शकत नाही. पालकही तितकेच जबाबदार आहेत असं मला वाटतं.
आता या मुलाखतीच्या निमित्तानं नवीन अध्यक्ष झाले, महानगरपालिका वगैरे येतात, या निमित्तानं तुम्ही लोकांना, मतदारांना काय सांगू इच्छिता, काय करावं किंवा तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
मतदार काय, मतदारांचा जर विषय म्हणला ना सर, तर एक कम्युनिटी विजडम नावाचा एक प्रकार असतो.
कम्युनल का कम्युनिटी?
कम्युनिटी विजडम म्हणजे आपण जे म्हणतो ना की बाबा हे असं कसं घडलं, आत्ताचा जो विधानसभेचा निकाल आहे हा बाकीच्यांना सोडा, स्वतः जे सत्तेत लोक आहेत त्यांना सुद्धा तो अचंबित करणार आहे.
हां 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 हां.
तर कम्युनिटी विजडम काय असतं की बाबा ओव्हरऑल जी काही परिस्थिती ह्याच्यावरती रिॲक्ट करणं. मग पूर्वीची एक लाडक्या बहिणीच्या आधीची जी परिस्थिती होती नेमकं त्याच्या विपरीत कसं काय झालं, तर ते म्हणजे आता हे पॉलिटिकल होतं, मी एका पक्षाचा आहे, सत्ताधारी, ते सांगणं ते सुद्धा महिलांना इतके दिवस वैयक्तिक काहीच मिळत नव्हतं आणि हे पुढे चालू राहिले ह्या आशेवरती हा एवढा सगळा बदल घडलाय 10% मतावर. ह्याच्यावरती बरेच राजकीय पक्ष असा आक्षेप घेतात की काउंटिंगमध्ये घोळ हे ते, निवडणूक प्रक्रियेमध्ये कसलाही घोळ होऊ शकत नाही, कारण की मी एकदा विधानसभा लढलेली आहे.
14ला Latur शहर
कुठून? म्हणजे अपक्ष.
अपक्ष.
हां
म्हणजे काय असतं वा प्रक्रिया काय असते पाहण्यासाठी ती लढली.
हां हां
मग त्यावेळेस पांडुरंग पोले साहेब होते आणि प्रताप काळे साहेब अधिकारी होते.
हां
मग आम्हाला काय प्रचार तर करायचा नसायचा, मग आम्ही काय करायचं की माहिती घ्यायची.
हां हां
तर ती निवडणूक आयोगाने जी काही प्रक्रिया घालून दिली ती खूपच क्लिष्ट आहे, त्याच्यामध्ये काही होऊ शकत नाही. मग ह्याच्या उपर जाऊन रिझल्ट का रिव्हर्स आला, तर ते कम्युनिटी विजडम मध्ये काय झाले की आपल्या महिलांना एक आशा दिसली की आपलं काही होईल, त्या अनुषंगानं मग ते मतदानात कन्वर्ट झालं.
मग
आणि शहराच्या बाबतीत सुद्धा तसंच, भाजपला देऊन बघितलं, काँग्रेस तर आहेच सत्तेत, मग होणार काय? त्याच्यामुळे आता जनता फार कन्फ्युज्ड आहे की द्यायचं कुणाला. मला असं वाटतं ना की येणाऱ्या आगामी निवडणुकामध्ये उमेदवार बघूनच लोक मतदान देतील. निवडच आपलं मी पारच, मी काय म्हणतात त्याला, मी ह्या गल्लीत फिरलो, मी त्या गल्लीत फिरलो, मी त्या गटारीवाल्याला बोललो, हे असलं काही उपयोगाचं नाहीये. तुम्हाला प्रशासनाला काम करू द्यावं लागेल, त्याच्यात हस्तक्षेप न करणारी लोक, नियमांना फॉलो होऊ द्या असे सांगणाऱ्याच लोकांकडनं Latur शहरचं भलं होऊ शकेल.
विद्यमान नगरसेवकामध्ये किती नगरसेवक येणाऱ्या महानगरपालिकेत रिपीट होतील असं तुम्हाला वाटतंय?
आमच्या पक्षाची की काँग्रेसची?
सगळेच ना, तर तुम्ही लातूरकर पक्ष म्हणून नाहीच, लातूरकर म्हणून पक्षाचे किती होतील? काय
पक्षांचं काही सांगू नाही शकणार मी, पण जुन्यांना तर लोक नाही देणार.
हां नाही
4-4 5-5 टर्म जे बसलेले आहेत ना त्यांना तर अजिबात नाही.
अच्छा. मित्र हो, एक स्पष्ट वक्ते, इंजिनियर असताना लो प्रोफाईल राहणं आणि कम्युनिटी विजडम, माफ करा, म्हणजे कशा पद्धतीनं जो तो ॲनालिसिस करतो, यांचा खरं म्हणजे एक 5-5 मिनिटाच्या अनेक मुलाखती काय ह्यांच्या वेगवेगळ्या विषयावर गाजणाऱ्या, रक्तबंबाळ करणाऱ्या आणि घायाळ करणाऱ्या असतात. आणि अशा एका परिस्थितीमध्ये बापसे बेटा सवयी म्हटल्यासारखं हेमंतराव खूप चांगली दृष्टिकोन, वैचारिक पातळी राहिल्यानंतर हे मेकॅनिकल इंजिनियर आहेत, यांचा एवढा अभ्यास आहे असं वाटत नाही. पण Marathwada Neta ते म्हणजे बद्दर परिवार, सत्यजित त्यांचा क्लासमेट, तर आमच्याकडनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आपण अशाच प्रकारे सोशल कमिटमेंट ठेवून भविष्यामध्ये काम करावं, घरावर तुळशीपत्र ठेवून नाही, ही विनंती करून आपण बिझी असताना आम्हाला वेळात वेळ दिलात आणि सगळं निर्भीडपणे उत्तरं दिलात, त्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद, शुभेच्छा.
धन्यवाद.